बिग बँग थिअरीला आव्हान देणारे भारताचे सुप्रसिद्ध खगोल भौतिकशास्त्रज्ञ प्राध्यापक जयंत नारळीकर यांना मरणोत्तर विज्ञानरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. विज्ञान क्षेत्रातला हा देशातील सर्वोच्च सन्मान मानला जातो. तो जयंत नारळीकर यांना दिला जाणार असल्याची घोषणा नुकतीच केंद्र सरकारने केली आहे. जयंत नारळीकर यांचा जन्म एका विद्वान कुटुंबात झाला. त्यांचे वडील प्राध्यापक विष्णू वासुदेव नारळीकर हे गणिततज्ज्ञ आणि आई सुमती नारळीकर हे संस्कृत विदुषी होत्या. BHUमधून शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी इंग्लंडमधील केम्ब्रिज विद्यापीठात उच्च शिक्षण घेतलं. तिथंच त्यांनी प्रसिद्ध खगोलशास्त्रज्ञ सर फ्रेड हॉयल यांच्या मार्गदर्शनाखाली PhDही केली. हॉयल आणि नारळीकर यांनी मिळून हॉयल नारळीकर गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत मांडला, ज्याने बिग बँग थिअरीलाही थेट आव्हान दिलं होतं. विश्वाला ना सुरुवात आहे ना शेवट, ते सदैव अस्तित्वात आहे आणि सतत विस्तारत आहे, असं सांगणारा हा सिद्धांत होता. भारतामध्ये परतल्यानंतर त्यांनी TIFR Mumbai येथे प्राध्यापक म्हणून काम केलं आणि नंतर IUCAA Pune या खगोलशास्त्र संस्थेची स्थापना केली. त्यांच्या नेतृत्वाखाली देशभरातील विद्यापीठांमध्ये खगोलशास्त्राचा प्रसार झाला. प्राध्यापक नारळीकर यांना पद्मभूषण, पद्मविभूषण, शांतीस्वरूप भटनागर पुरस्कार आणि युनेस्को कलिंग पुरस्कार यांसह अनेक आंतरराष्ट्रीय सन्मान मिळाले. त्यांच्या मराठी आत्मचरित्र चार नगरांतले माझे विश्व यासाठी त्यांना साहित्य अकादमी पुरस्कारही मिळाला होता. भारताच्या वैज्ञानिक परंपरेला जागतिक दर्जा देणाऱ्या या महान शास्त्रज्ञांना आजचा हा विज्ञानरत्न सन्मान म्हणजे खरंच त्यांच्या ज्ञानाचा सन्मान आहे. यावर तुमचं मत काय, कमेंटमध्ये नक्की सांगा.